दादर शाखेचा पाल्य गुणगौरव समारंभ सेकंडरी भवन येथे संपन्न सेकंडरी स्कूल एम्प्लॉईज क्रेडिट सोसायटी लिमिटेड मुंबई या पतसंस्थेचा दादर शाखेचा सभासद पाल्य गुणगौरव समारंभ आणि सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त आयोजित कला क्रीडा महोत्सवातील मुंबई विभाग क्रमांक एक मधील विजेता स्पर्धकांचा पारितोषिक वितरण समारंभ शनिवार दिनांक तेरा सप्टेंबर रोजी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर श्री चंद्रकांत बाजीराव पाटील यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला पतज संस्थेने नव्याने खरेदी केलेल्या सेकंडरी भवन या इमारतीमध्ये हा पहिलाच कार्यक्रम होता विशेष म्हणजे या पहिल्या कार्यक्रमाची सुरुवात सभासद राजेंद्र पाटील श्री गडशी चशायली नाईक या सभासदांच्या हस्ते सरस्वती पूजन व दीप प्रज्वलन करून करण्यात आली कार्यक्रमात संजय चव्हाण मुख्याध्यापक महात्मा गांधी विद्यामंदिर बांद्रा सोपान मोरे भाजपा शिक्षक आघाडी कवी सुदाम कटारे या मान्यवर सभासदांच्या उपस्थितीत विद्यार्थ्यांना भेटवस्तू व प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले कार्यक्रमाचं प्रास्ताविक भाषणात उपाध्यक्ष सुधाकर जगदाळे यांनी संघनायक हा कुशल संघटक असेल तर यश हमकास मिळते त्याचप्रमाणे संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर चंद्रकांत पाटील यांनी सुवर्ण महोत्सवी वर्षामध्ये सेकंडरी भवन घेतल्यामुळे सेकंडरीच्या इतिहासातील हा सुवर्ण क्षणच म्हणावा लागेल असं गौरवोद्गार काढले अध्यक्षीय भाषणात डॉक्टर चंद्रकांत पाटील यांनी सेकंडरी पतसंस्थेच्या माध्यमातून सभासदांच्या घरांचं स्वप्न पूर्ण झालेली आहेत यापुढेही सभासदांच्या हिताचेच निर्णय घेतले असल्याचं यावेळी सांगितलं नवीन वाढीव आकस्मित कर्ज पर्यटन कर्ज यालाही लवकरच मंजुरी घेणार असल्याचं सांगितले मेडिक्लेम व पर्यटनाच्या यशानंतर आगामी काळात ग्राहक भंडार सुरू करण्याचा मनोदय सुवर्णमहोत्सवी वर्षामध्ये विभागीय स्तरावर विजेत्या स्पर्धकांना अभिनंदन केले आणि विद्यार्थ्यांसह स्पर्धकांना बक्षीस वितरण करण्यात आले या कार्यक्रमासाठी खजिनदार सतेश शिंदे तज्ज्ञ संचालक गुलाबराव गवळे संचालक अजित चव्हाण सचिन नलवडे प्रमोद देशमुख तुकाराम बेंके पंकज सिंह वैशाली बेलोसे प्रभारी सरव्यवस्थापक शांताराम विरकर आणि वरील संचालकांच्या उपस्थितीत कार्यक्रम संपन्न झाला दादर शाखा व्यवस्थापक श्रीकांत जंगम तानाजी सातपुते शशिकांत माने तुकाराम शिंदे दीप्ती कदम दिलीप जाधव हो। सचिन म्हसकर इत्यादी कर्मचाऱ्यांनी कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी परिश्रम घेतले सूत्र संचालक जगन्नाथ जाधव हो यांनी तर आभार संचालक भाऊसाहेब आहेर यांनी मानले सिटी आहे समाजामध्ये प्रतिनिधी जिजाबाई आहे घर घेण्यासाठी पैसे मिळत नव्हते शंभर महिना दोन महिने त्या ठिकाणी बँकांचा रिफांड आला जाते तरी कर्ज मिळत नाही